नमस्कार मंडळी, मी सौ सुषमा तुपे पडवळ तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज बऱ्याच दिवसानंतर माझी एक कविता मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. माझ्या कविता या काव्यमय सदरातील आजच्या भागातील माझी कविता आहे शुभेच्छांचा औपचारिकपणा. पूर्वी सणवार असला की आप्तांची गाठभेट व्हायची. सर्वांनी एकत्र जमा होण्याची ती एक सुवर्णसंधी असायची. सर्वांनी एकत्र जमा होण्याची ती एक सुवर्णसंधी असायची. शुभेच्छांचा वर्षाव तेव्हा प्रत्यक्ष भेटून व्हायचा. गोडधोड खाणं, एकत्र सोनं लुटण्यात आनंद यायचा. दिवाळीत फराळाची रेलचेल असायची. दिवाळीत फराळाची रेलचेल असायची आणि फराळांच्या ताटांची आदलाबदल व्हायची. आणि फराळांच्या ताटाची आदलाबदल व्हायची. मधल्या काळात भेटणं झालं जरा कमी, पण आवर्जून संपर्काची असायची हो हमी. तेव्हा बोलण्यातून ख्यालीखुशाली कळायची आणि गोडगोड बोलाची साथ बोलूनच दिली जायची. तेव्हा बोलण्यातून ख्यालीखुशाली कळायची आणि गोडगोड बोलाची साथ बोलूनच दिली जायची. म्हणजे फोन करून तिळगुळ घ्या, गोडगोड बोला असं सांगायचे त्यावेळेस. पण आता ते थोडं कमी झालंय. एका बटनावर सगळंच हल्ली सहज होते, पण चित्रातल्या तिळगुळाची चव कुठे घेता येते? फराळाने भरलेले ताट अगदी नजरेत भरते, मात्र भरलेली नजर काही पोट भरत नसते. म्हणजे फराळ दिसायला खूप छान दिसत असला तरी तो खाऊ शकत नाही आपण. त्याच्यामुळे फराळ खाल्ल्याचा जो आनंद आहे तो चित्र पाहून येत नाही. शुभेच्छांचे संदेश सारे खूप बोलके असतात, पण आवाज ऐकण्याची मजा डोळे देत नसतात. म्हणजे फोनवर कुणी जर प्रेमाने आपल्याला बोललं की तुला या या सणाच्या शुभेच्छा, तर तो जो आनंद आहे तो ऐकण्याचा, त्यांना ऐकण्याचा जो आनंद आहे तो काही डोळे देत नाहीत. भेटायचं राहिलंच हल्ली, बोलणंही जमत नसतं. चित्ररूपी संदेश पाठवण्यातच मानून घ्यावं लागतं. चित्ररूपी संदेश पाठवण्यातच मानून घ्यावं लागतं. सणांना शुभेच्छांची देवाणघेवाण होते आजही, त्यातला आनंद मात्र पूर्वीसारखा राहिला नाही. त्यातला आनंद मात्र पूर्वीसारखा राहिला नाही. भेटण्या बोलण्यात वाटणारा आपलेपणा काही काव्यमय पण कोरड्या शुभेच्छांमध्ये वाटत नाही. भेटण्या बोलण्यात वाटणारा आपलेपणा काही काव्यमय पण कोरड्या शुभेच्छांमध्ये वाटत नाही. तर कशी वाटली माझी ही कविता मला आवर्जून कळवा. तुमच्या अभिप्रायाची, तुमच्या मेसेजेसची मी वाट पाहते. आणि पुन्हा काहीतरी नवीन विषयासह मी पुन्हा भेटेल माझ्या कविता या काव्यमय सदरामधील पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.